नमस्कार.
नमस्ते.
त्याचा योग जुळून आला, बरेच प्रेक्षकांची इच्छा होती ही जोडी पाहायची आणि आज अ, हे श- पुन्हा एकदा पाहायला मिळाली ती जोडी.
बऱ्याच जणांची इच्छा होती गाडी पळावी आणि जरा बैल पण दोन्ही पण ही झालती, म्हणलं आपणच पळू आज, काय होईल ते होईल. गाडी आपली पळते आणि गाडी चांगली पळाली आज.
अ, किती वर्ष झालं भारत पळतोय अ, हे सांगा प्रेक्षकांना, कारण अ, अजून अंगामध्ये तीच रग आणि तीच धमक दिसते.
भारत कमसे कम आता एक चार ते पाच वर्ष झालं पळतो. हम्म.
कंटिन्युअस.
हो, त्यात आजारपणात एक दीड वर्ष गेलं. त्या आजारपणात जर गावत नाही तर आत्ता आपण अजून पण त्यानं अं, म्हणजे हार पत्करला नसती. जरा आजारीमुळे त्याचा हे घोटाळा झाला.
मला वाटतं रायनाला पण आज आणलंय, रायना आणि लखन सुंदररित्या पाहिले आज गटकामध्ये.
चांगली गाडी पळाली, स्पीड चांगलं लागलं त्यांना.
हम्म.
ती गाडी दोन्ही पण अं, म्हणजे बा भावागत दिसते त्या आवडी सावळी आणि आज गाडी चांगली पळाली.
समाधान वाटतं का ज्यावेळेस म्हणजे असं काय होतं, कारण आज अ, बरेच प्रेक्षकांचं लक्ष होतं. अ,
समाधान वाटतंय गाडी बैलाचं आणि महत्वाचं काय त्या बैलानं आपलं म्हणजे जी इच्छा होती ते आता त्याच्या मागे तो पूर्ण करायला लागलाय.
बर.
रायना आज हिंद केसरी झाला, समाधान आहेच आणि अजून भविष्यात तो तुम्हाला बऱ्याच वेळा हिंद केसरी झालेला दिसेल.
शंभर टक्के तेवढा विश्वास आहे.
हम्म.
अ, जोडीविषयी काय सांगाल, कारण अ, अपराजित जोडी आहे भारत सुंदरची आणि सलग म्हणजे अ, असंख्य रेकॉर्ड्स या जोडीनं केलेले आहेत. काय जोडीचं वैशिष्ट्य?
बरेच रेकॉर्ड आहे ते. कोरेगावला पण एक नंबर केला, परत दुसऱ्या वर्षी दोन नंबर केला. अं, भारत ह्याला पण राहिला आपला, अं, पुसेगावला पण राहिला, होळे कांचनला पण राहिला. बरेच मैदान हिंद केसरी गेली ती. आता जी आता बरेच हिंद केसरी निघली ती, नामांकित एक पाच सहा मैदान हिंद केसरी असते ती. आता कोण पण टाकतंय या चार मैदान पाच नंबरला केला तरी हिंद केसरी, एक नंबर जेव्हा करतो तेव्हाच खरा हिंद केसरी आहे.
तसं म्हणजे अ, बरेच प्रेक्षकांच्या मनावरती आधी राज्य गाजवले या जोडीनं. कंटिन्युअस ही जोडी अ, मला वाटते सहा ते सात आठ मै- अ, महिने ही कंटिन्युअस जोडी पळत होती.
नाही, कमसे कम एक दीड वर्ष होती, दोन वर्ष कंटिन्यू होती गाडी.
दोन अडीच वर्ष ही कंटिन्युअस
हो, आपण लगातार काहीतरी एक एक बेचाळ मैदान एक नंबर केलेला त्या गाडीने.
कंटिन्युअस बेचाळीस
हो, आणि असे दोन तीन नंबरातली वेगळी बाय फायनल. तेव्हा एवढं काय नव्हतं आणि सोशल मीडिया पण तवाची फायनल आणि बरेच मैदान आम्ही एक नंबर केली ती.
अ, आप-
नागठाणला तर गाडी आमची मला वाटतं एक शंभर शंभर फुटाने एक नंबर करायची. गट गट सेमी फायनल तीन दोन वर्ष राहिलो एक नंबर.
म्हणजे एवढं अंतर असायचं.
कोरेगावला तेवढंच अंतर, कोरेगावला तर त्याच्यापेक्षा जास्त अंतर. आता हिचं गट काढत नाही तेवढ्या अंतरानं आपण फायनल केली ती.
अ, आप्पा आज काय समाधान वाटलं आज अ, गट कशा पद्धतीनं अ, अ, पास केला गाडीनं आणि सुंदररित्या पाहिली गाडी आणि अ, जुन्या आठवणी ताज्या झाल्या का आज?
चांग सुंदर गाडी पळाली आणि भारत पण उजवीला आज एक पाच सहा मैदान झालं उजवीला घातला नव्हता, आज पहिल्यांदा घातला.
बर.
चांगला पळाला परत एकदा उजवीनं.
डाव्या खांद्याने त्यानं धरलाय, पण डाव्या खांद्यानं फुल स्पीड लावतोय.
बर.
पण ते आमची गाडी आहे जरा म्हणलं आज पहिल्यांदा बैल उजवीनं घालू.
पुन्हा एकदा आप्पा गुलालात सुरुवात झाली आप्पा म्हणजे.
चांगली सुंदर पण चांगला पळाला. सुंदर तर सुंदर तर गॅपवरच होता आणि आता त्याचा पूर्ण त्याला म्हणजे आरामच होता, फक्त एका शब्दावर बैल आलाय.
हा,
हम्म.
तात्यांविषयी काय सांगाल?
ते काय माझ्या घरचा माणूस आहे आणि मी सांगेल त्याचा दुसरा वजीर आपल्याकडे आहे ना त्यांचा.
हा, बर बर
त्या त्या दिवशी तिथं जरा मार खाल्ला, म्हणलं असू द्या येतो, मग सागरकडे ठेवला जरा.
बर
ते पण शेवटी कसं आहे, माणूस आपल्यासोबत आहे आणि घरचा माणूस आहे, त्यांचं पण आज इच्छा आहे ना, आज बैल एवढा मोठा सुंदर पाळला, त्याच्यानंतर बैल तो वजीर पण पाळणारा बैल आहे ना, म्हणून म्हणलं असू द्या करतो त्याचं व्यवस्थित.
बर. अ, आप्पा, अ, बरेच अ, दिवस झालं मला वाटते अ, मागच्याच मुलाखतीमध्ये तुम्ही सांगितलेलं त्या दिवशी एकसष्ट फाट्याला की अ, प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आहे आणि आज ही शक्य झालं. किती जणांची त्यानंतर तुम्हाला कॉल येऊन गेले की आप्पा खरंच आम्हाला ही जोडी पाहिजे?
भरपूर जणांचा एक कम से कम शंभर जणांचा कॉन्टॅक्ट फोन आला की हाय का शंभर टक्के आहे, हाय म्हणलं या. मग तुम्ही बघताय किती जण आज येत आहेत. त्या बैलांचं प्रेम आहे आणि त्यांच्यामुळे आमच्या आमचं नाव झालेलं आहे, त्यांना आम्ही विसरू शकत नाही.
असंख्य रेकॉर्ड्स केलेत या जोडीनं. अ, साधारणतः किती मैदानांचा गुलाल घेतला या जोडीने एकत्र पण?
अहो भरपूर एक शंभरच्या वर मैदानात एक नंबर म्हणजे गुलालाच आहे आम्ही त्या गाडीत.
म्हणजे एवढी अ, क्वचितच अ, जोड एवढ्या मैदानात गुलाल घेतला असेल अशी अ, एकमेव जोडी म्हणावं लागेल.
हम्म तेच हो. तसे आम्ही आजारपणात जर नसतो ना तर आमच्या एवढं कोणी एक नंबर पाहिजे फायनल केलं नसतं भारत एवढं एवढं फायनल केलेलं बैलांना.
बर. आज बरेच लांबून प्रेक्षक आलेत, मी बघतोय. अ, अ, कोल्हापूर झालं, कर्नाटक झालं, अ, पुणे भागातून, परत मुंबई भागातून बरेचसे प्रेक्षक ही जोडी पाहण्यासाठी, खास ही जोडी पाहण्यासाठी आज या जोगवडीच्या मैदानामध्ये आले. प्रेक्षकांविषयी काय सांगाल?
प्रेक्षक तर त्यांचा हो का त्यांचा आशीर्वाद असल्याच्यावर आपल्याला नंदी आणि आपलं नाव होऊ शकत नाही आणि त्यांचं प्रेम असते, एक आशा असते त्या गाडीवर, आशाही जणांना जणांची, त्याच्यामुळे कधी मार खाल्ला नाही. मन त्यांचं त्याच्यावर आहे ना, कारण आज विजय झाला पाहिजे, ही गाडी विजय झाला पाहिजे, हे प्रेम लागते एक प्रकारचं.
प्रेम असलं सगळे.
हां, प्रेमाशिवाय नाही काय.
आज काय अपेक्षा राहतील?
आज अपेक्षा काय नाही, त्यांच्या कपाळाला गुलाल लागला याचा मोठा समाधान आहे. अपेक्षा काय त्यांच्यापासून त्यांनी अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत आणि ते जे जे अपूर्ण झाले ते करतोय आता राहिना, त्याच्या अपेक्षा पूर्ण बाकीच्या राहिलेला करतो.
हा, त्यांच्याच दावणीचा एक अ, नवीन शिलेदार म्हणता येईल एक प्रकारे.
हम्म त्या दिवशी तुम्हाला म्हणलेलं की तो शंभर टक्के हिंद केसरीला गुलाल तरी करणार, त्याने एकच नंबर करून दिला.
एकच नंबर.
हम्म
अ, धन्यवाद आप्पा वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आणि अ, शेठजी, बर
ही मालक आहे ते मोठं भाऊ आहे ते.
बर, कसं आहे आज? जास्त बोलत नाही वाटतं ते कॅमेरा, पण अ, एक प्रकारे अ, अपेक्षा राहतील या जोडीकडून गुलालाच्या.
नाही चालेल.
धन्यवाद आप्पा.